ओम साईराम मैत्रिणींनो, अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण डायरेक्ट कापडावरती थर्टी साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, ऐंशी सेंटीमीटर मी अस्तर घेतलेला आहे आणि जी ब्लाऊजची मापे आहे ती मी तुम्हाला स्क्रीनवरती साईडला देत आहे. तर तीस साईजला शोल्डर, गळा रुंदी, टक्स किती घ्यावा हे सगळी मापं मी तुम्हाला आज ब्लाऊज कटिंग करताना दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हं, तर सर्वात आधी मी घडी घालून घेतलेली आहे. ऐंशी सेंटीमीटर अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि घडी घालून घेतलेला आहे. ज्या बाजूला घडी आलेली आहे आपली अस्तरची त्या बाजूला ब्लाऊजची मापे टाकूयात. तर पूर्ण उंची जी आहे ती आहे तेरा, त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे, म्हणजे चौदा इंच उंची घेतली. आता जिथं उंची घेतली तिथून वरती आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. तर शोल्डर घेतलेला आहे साडेचार इंच. त्यानंतर मुंडा घेतलेला आहे पाच इंच. जिथपर्यंत शोल्डरचं माप टाकलं तिथून सरळ खाली आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं आहे पाच इंच. तर आपण मुंड्याचं माप जे आहे ते पण टाकून घेतलेलं आहे. आता तेच मुंड्याचं पाच इंच माप आपण घडीच्या बाजूकडे टाकून घेऊया, म्हणजे बरोबर आडवी आपली घडी येत असते छातीची. त्यानंतर बघा आपलं छातीचं जे माप आहे ते आहे आपलं तीस, बरोबर. तर तीसचा चौथा होतो साडेसात इंच आणि त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कपडा जास्त असेल तर तुम्ही दोन इंच घेऊ शकता किंवा दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं तरी चालेल. मी इथं दोन इंच घेतलेला आहे. आता आपण मागील भाग काढतोय, तर मागील भाग म्हटल्यावरती आपल्याला इथं जो पाठीमागे मुंड्याचा आकार येतो तो आपल्याला दीड इंचावरती द्यायचा असतो. तर बघा या काटकोन परे पासून आपण तिरका आपण दीड इंच माप टाकला आणि गोल असा मुंड्याला आकार देऊन घेतला. त्यानंतर इथं बघा कंबर आहे आपली सव्वीस, सव्वीसचा चौथा साडेसहा, त्यामध्ये पाठीचे टक्स एक इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती आलेलं आहे साडे नऊ इंच. त्यानंतर आपण हे दोन इंच शिलाई मार्जिन जे आहे ती लाईन मारून घेतलेली आहे पहा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण मागील भाग इथपर्यंत ड्राफ्टिंग केलेला आहे. आता आपण गळा बघूया. तर मागील गळा जेवढा असेल तेवढा, इथं नऊ होता त्यामध्ये मी अर्धा इंच घेतलेला आहे. त्यानंतर गळा रुंदी इथं घेतलेली आहे दोन इंच. तर बघू शकता इथे गळा रुंदीवरती आपण दोन इंच घेतली, खालच्या बॉटम साईडला आपण गळा रुंदी थोडी जास्त घेतली, कारण का तर खालच्या बाजूला आपल्याला पसरट गळा काढायचा आहे, म्हणजे ब्रॉड होईल असा. त्यानंतर बघा आतमध्ये असा आपल्याला अर्धा इंचाचं माप टाकून किंवा तुम्ही अंदाजे सुद्धा असा गोलाकार सहज देऊ शकता. तर आपण इथं गोलाकार दिलेला आहे एक पाठीमागील गळ्याला. त्यानंतर आपल्याला पाठीचे जे टक्स असतात ते टाकायचे आहेत चार इंचावरती. त्यानंतर टक्सची उंची ती सुद्धा आपल्याला चार इंच ठेवायची आणि साईडने अर्धा अर्धा इंच टाकून आपल्याला असा टक्स मारायचा असतो. तर हे झालं आपलं पाठीमागीलचं ड्राफ्टिंग. आता कटिंग कसं करायचं ते आपण बघूया.
तर पाहू शकता अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मागील भाग काढायचा दाखवलेला आहे. आता आपण काढूया पुढील भाग आणि बाही. आता बाहीसाठी जेवढा कपडा आपला लागतो तर तेवढा आपण बाजूला काढून घेऊया. तर बघा बाही उंची आपली दहा आहे, त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेतले आणि हे कापड आपण बाजूला काढून घेतले. नंतर आपण बाही काढूया. आता उरलेल्या कापडामध्ये आपण अगोदर पुढचा भाग जो आहे तो काढून घेऊया. तर हुकाच्या बाजूला अर्धा इंच ओपन, जिकडे आपण ओपन बाजू आहे तिकडे अर्धा इंच सोडून दिले आणि उंचीमध्ये सुद्धा मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. हुकाच्या बाजूला पण अर्धा इंच आणि उंचीमध्ये पण अर्धा इंच मी वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर पुढचा भाग काढतोय बरं का. त्यानंतर शोल्डरचं जिथपर्यंत माप होतं ते ठेवून घेतलं. त्यानंतर गळा रुंदीचं, त्यानंतर इथं आपली घडी आली होती बरोबर, तर हे तीन पॉईंट मी काढून घेतले. त्यानंतर बघूया आपण पुढे काय करायचं आहे. तर बघा पाच इंच आपलं मुंड्याचं माप होतं बरोबर, तर आपण पाच इंच मुंडाचं माप घेतलेलं आहे आणि ही आडवी लाईन मारून घेतली. त्यानंतर पुढचा मुंड्याचा आकार द्यायचा, त्यामुळे आपल्याला पुढच्या मुंड्याचा जो आकार आहे तो एक इंचावरती द्यायचा आहे क्रॉसमध्ये. त्यानंतर बघा घडी एकदम बरोबर आहे का चेक करून घ्यायचंय. तर छाती आपली तीस, तीसचा चौथा होता साडेसात इंच, त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन आहे हे. त्यानंतर इथं आपली कंबर जी आहे ती आहे सव्वीस, सव्वीसचा चौथा होतो साडेसहा. त्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचा आहे पुढे प्रिन्सेससाठी, पफसाठी दोन इंच घेतला आणि जे आपलं पुढे दोन इंच शिलाई मार्जिन आहे ते इथं घेतलेलं आहे. पाहू शकता इथं दोन इंच घेतले. त्यानंतर बघा काय करायचं आहे आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. तर पुढचा गळा आपला आहे सहा इंच, त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचा आहे, किती पण असू द्या त्यामध्ये अर्धा इंचच ॲड करायचा आपल्या गळ्यासाठी. त्यानंतर खालच्या बाजूला गळा रुंदी थोडीशी मी वाढवलेली आहे. त्यानंतर हा बॉक्स तयार करून घेतला हे पास आणि गोल आकार दिला. तर पुढचा गळा हा गोल आकार आहे आपला. त्यानंतर बघा आता इथं आपल्याला प्रिन्सेस पफसाठी आपल्याला हे तीन इंचचं माप टाकून घ्यायचं आहे तीस साईजला, आणि हे पुढे जे दोन इंच पफसाठी घेतलं ते आपण इथं टाकून घ्यायचं आहे. हे पहा असं तीन इंच घेतले मी इथून आणि वरती पण आपल्याला तीन इंच, तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा आणखीन साडेतीन घेतलं तरी चालेल, काय हरकत नाही. हे पहा अशा पद्धतीने. ओके, जिथपर्यंत तीन इंच होतं तिथून वरती पण आपण तीन किंवा साडेतीन घेतलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला हेच माप आपल्याला बरोबर मुंड्याच्या तिकडे असं आकार देऊन घ्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर इथे खाली असा गोल आकार द्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, तर हा झाला आपला प्रिन्सेसचा आकार दोन्ही पण. ठीक आहे, त्यानंतर हे दोन्ही भाग आपण ज्यावेळेस स्टिचिंग करतो त्यावेळेस दोन्हीचा अर्धा अर्धा इंच हे स्टिचिंगमध्ये जातं, त्यामुळे आपल्याला दोन्हीचा अर्धा अर्धा इंच हे आपल्याला इथं पुढे वाढून घ्यायचं आहे, छातीच्या घडीमध्ये पण आणि कमरेच्या घडीमध्ये पण. म्हणजे अर्धा अर्धा एक एक इंच आपण साईडने वाढवलेला आहे फिटिंगच्या बाजूला. त्यानंतर काय करायचं, या बाजूला अर्धा इंचाचं माप टाकून घ्यायचं आणि या बाजूला पण अर्धा इंचाचं माप टाकून घ्यायचं. त्यानंतर जे आपला प्रिन्सेसचा आकार खाली आलेला आहे ना तिथून इकडे क्रॉस लाईन मारून घ्यायची. त्यानंतर या बाजूला पण ही क्रॉस लाईन मारून घ्यायची. साईडने अर्धा अर्धा इंच उंची आपली जास्त मिळालेली आहे ती आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर पाहू शकता आता आपण ही कटिंग करत आहोत.
आणि जे आपण अर्धा इंच साईडनी ठेवलं होतं ते पण आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे तिरकस. हे पहा, हे प्रिन्सेसचे आकार आहेत. त्यानंतर हे बघा, आपल्याला अर्धा इंच उंची फक्त आणि फक्त प्रिन्सेस जिथं आपला पफ येणार आहे तिथंच भेटलेली आहे, बाकी साईडने आपण कट करून घेतलेली आहे. तर हे झाले फ्रंट साईडचे पार्ट म्हणजे पुढचे. त्यानंतर आता आपण बाही काढूया. तर फुल बाही आहे मैत्रिणींनो, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशी घडी घालून घेतलेली आहे आपण, काढून जे कपडा घेतला होता ना तो कपडा घेतलेला आहे मी. घडी घालून घेतली, ज्या बाजूला घडी आलेली आहे त्या बाजूला आपल्याला उंची टाकायची. तर बघू शकता इथं आपली बाहीची उंची दहा आहे, त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर बघा छाती किती आहे आपली तीस, तीसचा चौथा साडेसात आणि आपण दोन इंच शिलाई मार्जिन घेतल्यामुळे यामध्ये आणखीन अर्धा इंच ॲड करायचं, म्हणजे आठची घडी टाकायची आहे आपल्याला बाहीची. त्यानंतर बघा इकडे ओपन बाजू आहे, ओपन बाजूला दहा इंच बाही उंची आहे, त्यामुळे आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन इंच आणि साडेतीन इंच जिथं कॅप हाईट घेतली तिथून आतमध्ये एक इंच, या बाजूला पण एक इंच आणि हे एक एक इंचाचे पॉईंट टाकले आपण ते आपल्याला तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचे आहेत. हे पहा असं. त्यानंतर तिरक्या लाईनचा जो आहे सेंटर काढून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही साईडला सेम सेम अंतर सोडायचं आहे आणि मध्ये एक खूण करून घ्यायची आहे आणि तिथून वरती पण अर्धा इंचाची अशी खूण करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा आकार द्यायचा आहे. हा झाला पाठीमागील बाहीच्या मुंड्याचा आकार जो आत्ता मी देत आहे. त्यानंतर जो पुढे जाणार आहे आपल्याला बाहीच्या मुंड्याचा आकार तो द्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला बाहीच्या पुढच्या मुंड्याचा सुद्धा आकार द्यायचा आहे. अतिशय सावकाश मी तुम्हाला आकार कसे द्यायचे ते दाखवलेले आहेत. त्यानंतर बघा बाही उंची आपली जास्त आहे, त्याच्यामुळे आपण इथं दीड इंच टाकायचं असतं आणि जिथं आपली कॅप हाईट आली होती तिथून इकडे क्रॉस लाईन मारायची आहे. जर तुमची बाही हाफ असेल तर तुम्ही इथे एक इंच टाकायचा आणि क्रॉस लाईन मारून घ्यायची. तर हे झालं आपलं बाहीचं ड्राफ्टिंग. आता आपण कट करूया. कटिंग करताना आपल्याला मागील आणि पुढील जे बाहीच्या मुंड्याचा आकार आहे सोबत धरून कटिंग करायचं आहे दोन्ही पण. त्यानंतर घडी उघडायची आहे आपल्याला, हे पहा अशा पद्धतीने घडी उघडूनच मग जो पुढच्या मुंड्याचा आकार आहे बाहीचा तो कटिंग करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. तर खूप सुंदर आपला हा बाहीचा आकार जो आहे तो पण आपला इथं कटिंग झालेला आहे. तर बाहीसुद्धा आपली इथं कटिंग झालेली आहे. मागील भाग झाला आणि पुढचे भागसुद्धा आपले इथं कटिंग करून झालेले आहेत. आता आपण जे ब्लाऊज पीस आहे ते कटिंग करायला घेऊया. तर बघूया. तर हे ब्लाऊज पीस जे आहे ते मी काठावरती काठ ठेवलेले आहेत, कारण काय इथे एकाच बाजूला काठ आलेले आहेत, ते काठ मी अगोदर बाहीसाठी कटिंग करून घेत आहे. हाफच घडी घातलेली आहे आणि एक्स्ट्रा मी काठ सोडले आहेत ते मी लटकन वगैरे इथं यूज करणार, लटकन बनवणार आहे, त्यामुळे आपले काठ इथं उरून म्हणजे साईडला ठेवलेले आहेत. आणि इथं बघा कपडा भरपूर असल्यामुळे बंद बाजू टाकलेली आहे बरं का, बंद बाजूवरतीच आपण मागील भाग काढायचा आहे लक्ष ठेवून.
तर बंद बाजूवरती आपण मागील भाग ठेवलेला आहे. मागील भागसुद्धा आपला कटिंग झाला आहे, बाही कटिंग झाली. त्यानंतर बघा उरलेल्या कपड्याची अशी घडी घालून घेतली डबलमध्ये आणि पुढचे जे पार्ट आहेत ते आपण इथं कटिंग करत आहोत. तर पुढचे पार्ट पण आपले इथं कटिंग होत आलेले आहेत. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला अगदी दहा मिनिटांमध्ये मी तुम्हाला तीस साईजचं अगदी डायरेक्ट कापडावरती कटिंग कसं करायचं आणि ब्लाऊजची मापेसुद्धा इथं दे दिलेली होती. तर पूर्ण ब्लाऊजचं आपलं हे कटिंग झालेलं आहे. तर हे एक्स्ट्रा कापड जे आहे भरपूर ते आपण टाकून द्यायचं नाही. ज्यावेळेस आपला ब्लाऊज रेडी होईल त्यावेळेसच हे आपण कपडा सगळं टाकून द्यायचं आहे, तोपर्यंत सांभाळून ठेवायचं आहे. तर आजचा व्हिडिओ मला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.